नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे आर्विश आणि मम्मा. आर्विशची मस्ती तुम्ही बघू शकता किती चालली आहे. मला व्हिडिओची सुरुवात पण करून देत नाहीये. हे बघा, गुती गुती करतो तो. आणि मिठूची पण ओरडा चालू आहे घरामध्ये. आज आहे सॅटरडे मंडळी, मी जस्ट ऑफिसमधून आले. आता वाजलेत रात्रीचे नऊ आणि मी जस्ट आता ऑफिसमधनं आलेली आहे. फ्रेश झाले, चहा वगैरे घेतला आणि आम्ही बाहेर निघतोय. ॲक्च्युली बाहेर निघते घराच्या बाहेर. तर चला मग तुम्हाला पण शेअर करते मी काय काय गोष्टी करणार आहेत. आणि हो, व्हिडिओ परत मिस मिसमॅच होत आहेत कारण खरंच खूप बिझी आहे. आज पण एवढी थकलेली आहे, खूप जास्त थकलेली आहे आज तर. पण ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही. चला मग कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ बघत राहा. तर मंडळी, मी आली आहे किराणा भरण्यासाठी आणि तुम्हाला माहिती मी नेहमी याच दुकानात किराणा भरते काकांकडे. तर काकांकडे आता किराणाची जी लिस्ट आहे ती देऊन टाकेल, म्हणजे काका उद्या दुपारपर्यंत तरी घरपोच करतील, म्हणजे मला सगळं व्यवस्थित सेट करून ठेवायला असं. तर आता चला किराणाची लिस्ट देते काकांकडे आणि मग बोलते तुमच्यासोबत. काय बासमती तुकडा?
बरं. नाही, बासमती आता देत होता ना प्युअर माल, तो फरारी आहे.
हां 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 अच्छा. आणि तिकडे बाहेर आहे आर्विश आणि विशाल. आर्विश तर तुम्हाला दिसत नसेल.
तर ते दुसरं काय पाहिजे तुम्हाला अजून?
हा, तर इकडे तुम्ही बघू शकता आर्विशला. आरू ही आर्विशसाठी सायकल चॉईस करतोय. अजून अजून तर काय फायनल झाली नाहीये, पण तो बसलाय त्याच्यावरती. आरू चालू cycle.
You like the cycle बेटा? Happy cycling.
आरू काय बोलताय बघ तो. आरू काका काय बोलताय बघ.
याच्यामध्ये पेडल लावून.
तर सायकलचा कलर आहे ब्ल्यू, तुम्ही बघू शकता. आणि आता त्याची जी फिटिंग आहे ते करून देत आहेत आर्विशसाठी. तर अशी माझ्या बाळाची सायकल आलेली आहे आणि आता ते दादा करतायत. एक्साइटमेंट बघ. आरू तू काय घेतलं सांग सर्वांना. इकडे बघ, सगळ्यांकडे बघ, इकडे बघ ना दादा. आर्विश तू काय घेतलं? कसं बसायचे सायकलवर? तर मंडळी फायनली सायकल घेतलेली आहे आणि आता त्याची ती फिटिंग वगैरे करताय, ते काम चालू आहे. आणि तुम्हाला सायकलचं शॉप दाखवते मी. ॲक्च्युली घरापासून खूप लांब आहे, आम्ही शोधत शोधत आलो कारण रात्रीचे साडेनऊ दहा वाजत आले, सगळ्या दुकानं बंद झाले. पण आर्विशची खूप जास्त जिद्द चालू होती आठ दिवसापासून. म्हटलं नाही आज काही करून सायकल फायनल करायचीच आणि मग त्याच्यासाठी मी आले.
अरे बाबू लागेल.
तुम्हाला पण दाखवते दुकान.
तुम्ही पाहू शकता ही शॉप आरती बसलेली आहे. आरूची एक्साइटमेंट एवढी आहे की तो काम सुद्धा नाही करून देते, त्यांना फिटिंग नाही करून देते, <laughs> त्यांच्या जवळच थांबलाय तो. तर तुम्ही पाहू शकता इथे शॉप किती छान आहे. तर लहान मुलांची
ती जी सायकल आहे ना ती ब्लॅकवाली.
ती एटी फाय थाउजंडची आहे.
मंडळी, ती जी सायकल आहे ब्लॅकवाली, तुम्हाला विशालला झूम करून दाखवायला सांगते. हा, ही सायकल. मंडळी, ही जी सायकल आहे तिची जी प्राइस आहे एटी फाय थाउजंड आहे आणि अशी क्लास दिसते ना, एकदम जबरदस्त, खूप छान आहे. त्याच्यानंतर अजून ही एक आहे, टू सीटर आहे ना ही.
हम्म.
इसका प्राइस क्या? ही जी तुम्हाला सायकल दिसते तुम्हाला, मोठी सायकल आहे खूप, म्हणजे दोन सीट असतात तशी सायकल आहे. तिची प्राइस आहे ट्वेंटी एट थाउजंड, एक एटी फाय थाउजंड.
आणि ती मधली आहे ती सांगितली आहे चाळीस हजार रुपये, फॉर्टी थाउजंड रुपये.
हा, आणि एक मध्ये आहे तिची प्राइस आहे चाळीस हजार रुपये. म्हणजे एवढा महाग महाग. विशाल बोलतात हे तरी काय नाही, आरती दोन दोन तीन तीन लाखाच्या पण सायकल येतात. म्हटलं काय बोलता, मी आला पहिल्यांदा मी बघितलं एवढा महाग सायकल. हा मला माहिती असतात पण एवढं म्हणजे पहिल्यांदा बघते मी असं, कारण माझा कधी असं प्रसंग आलाच नाही आर्विशमुळे. मग मी या शॉपमध्ये आले आणि ते बघते. चला आता पुढे अजून काय काय बघायला भेटतंय बघूया. उलट आहे. काय घेतलं इकडे सर्वांना सांग, काय घेतलं तू, काय घेतलं तू? सायकल घेतली आहे.
This is your first cycle.
<laughs> Yes.
बघा आर्विशचं चालू झालंय, असं बसतो बघू.
अरे बसा सायकलवर.
सीटवरती बस, सीटवरती बस, सीटवरती बस.
हा, वरती बस, सीट वरती बस, बस सीट वरती.
पाहिलं मार, पाय पाय ठेव, पाय पाय ठेव, पाहिला पाहिला इथं पाय ठेव,
लहान आहे ना अजून, नाही येणार पण हळूहळू शिकेल.
इथं पाय ठेव.
पहिली सायकलवर एवढं करतो ते मोठी आहे.
चालवेल तो, आरामात चालवेल. सीट थोडं खाली करून घेऊ का?
नाही नाही बरोबर आहे. लुक इन फ्रंट बेटा.
नवीन स्टाईल आहे ना म्हणून.
Yes, very good. Smile.
चालवतोय तो, सुरुवातीची सायकल असून एवढं छान आहे.
आर्विश कशी आहे, कशी आहे, आवडली तुला?
घ्या हो, व्हिडिओ घेतात.
आर्विश आवडली तुला? कशी छान आहे ना?
तर तुम्ही पाहिलं असेल की आर्विशची सायकल घेतली आणि घरी चाललो होतो, पण खूप लेट झालेलं आहे आणि भूक पण खूप लागली, त्यामुळे मग डिनर करायला बाहेर आलेलो आहोत. आणि आमचं फिक्स रेस्टॉरंट तुम्हाला माहितीच आहे, खूप वेळा मी दाखवलेलं आहे आधी व्हिडिओमध्ये, तर तिकडेच आहोत आम्ही. आणि करेक्ट एक महिन्याने आम्ही आलो आहोत, नाहीतर आठ आठ दिवसांनी लगेच येत असतो ना विशाल.
हम्म.
यावेळेस थोडा उशीर झाला ना आपल्याला.
खूप उशिरा झाला, कारण की सायकलचे दुकान क्लोज होत होते शॉप, त्याच्यामुळे आम्हाला लेट झालं यायला. पण इथं दररोजचंच रेस्टॉरंट आहे, तुम्हाला माहिती आहे फूड पॉईंट. इकडचं खूप छान जेवण असतं, टेस्ट पण खूप छान असते, म्हणून आम्हाला इथं यायला आवड खूप आवडतं आम्हाला.
मी ते बोलत होती की आपण भरपूर म्हणजे एक महिना बरोबर झालाय, एक महिन्याने आलोय आज.
एक महिन्यानंतर आलो आम्ही मागच्या.
नाहीतर तुम्ही आम्हाला आठ दिवसांनी इथे बघतातच. <laughs> तुम्ही मला बोलतात पण आरती तर खूप वेळा बाहेर जेवायला जाते, बट बिझी असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे सगळ्या गोष्टी. ठीक आहे, चला मग आता बघूया विशाल काय ऑर्डर देत आहेत आणि जे असेल ते शेअर करेल तुमच्यासोबत. चला मग, ऑर्डर जस्ट आलेली आहे आणि आज आमची थोडी असं चायनीज खायची इच्छा होती म्हणून मग ट्रिपल शेजवान राईस ऑर्डर केला आणि जस्ट आला आहे. तर मग दाखवते तुम्हाला पण. लागली आहे त्याला. इकडे बघा विशाल आणि आर्विश, आर्विशला पण भूक लागली आहे.
त्याला जास्त खूप जास्त
इकडे आहे राईस. तर चला मग जेवण वगैरे करून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. इकडे आर्विश बघू शकता तुम्ही, सायकल घेऊन आलाय घरी आणि जशी त्यांनी ती सायकल घेतली तर बसूनच आहे पूर्ण रस्त्याने. आम्ही असं चालू आहे हॉटेलमधून घरपर्यंत. आर्विशची सायकल घरी आली आहे आणि सायकलचं उद्घाटन हे रस्त्यानेच झालं, तुम्ही पाहिलं असेल. त्याने पूर्ण रस्त्याने ती सायकल चालवत आणलेली आहे आणि चालवतोय, त्याच्यात त्याला पायाला थोडं ती लागली पण घरात आणल्या आणल्याच, म्हणजे तिचं उद्घाटन झालं एक प्रकारचं असं समजा तुम्ही. आणि ही सायकल जी आणलेली आहे ती माझ्या फर्स्ट सॅलरीमधून मी आर्विशसाठी सायकल घेतली. आणि मला ॲक्च्युली त्यांनी आठ दिवस झाले त्यांनी कुठे पाहिली होती मला माहिती नाही. I think त्याने मोबाईलमध्ये वगैरे पाहिली असेल, तो मोबाईल बघतो आर्विश, तर मग त्याने मोबाईलमध्ये बघितली की टी व्हीमध्ये बघितली माहिती नाही, पण त्याने सायकल बघितली आणि तो मला येऊन बोलत होता, मम्मा सायकल, मम्मा सायकल. मला पहिले तर कळलं नाही नक्की हा बोलतोय काय, सायकल सायकल. मग मला लक्षात आलं की यांनी सायकल पाहिली आहे ना, त्याला सायकल घ्यायची आहे म्हणून. मग मला सारखं बोलतो मम्मा सायकल, आणि मोबाईलमध्ये सायकल दाखवायचा, टी व्हीमध्ये मम्मा सायकल मम्मा सायकल असं करत होता. मग विशालला म्हटलं चालेल त्याच्यासाठी सायकल घेऊन येऊ आणि छोटीशीच आणू म्हणजे बाहेर पॅसेजमध्ये खेळता येईल असं. ॲक्च्युली थोडी जागा तर कमी पडेलच घरामध्ये, पण मग करते ॲडजस्ट, कुठेतरी गॅलरीत वगैरे ठेवता येईल, तिकडे त्या साईडला ग्रिलमध्ये वगैरे ठेवता येईल. कारण मग बाहेरच्या पॅसेजमध्ये बघू, जर बसली तर बाहेरच्या पॅसेजमध्ये ठेवेल असं आहे. पण जागा तर तिला करावीच लागेल कुठे ना कुठे, कारण <laughs> आणली तर मग जागा ॲडजस्ट करावीच लागेल तिच्यासाठी. ठीक आहे मंडळी, तर आर्विशचं गिफ्ट तुम्हाला कसं वाटलं माझ्या पहिल्या पगारामधलं हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय कर. बाय.